हॅलो गाईज, आज आपण पाहणार आहोत अत्यंत दोन महत्त्वाच्या ट्रिक, ज्याचं नाव आहे I U V दे आणि छोटा मोठा ट्रिक. गमतीशीर नावं आहेत ना, परंतु अतिशय महत्त्वाच्या ह्या ट्रिक आहेत, कारण विद्यार्थ्यांना टेन्स खूप अवघड जातो, त्याचे नियम लक्षात ठेवणं अवघड जातं. पण आज जर तुम्ही ह्या दोन ट्रिक शिकलात तर याच्यानंतर तुम्हाला कधीच टेन्स अवघड जाणार नाही. आज तुम्ही एक वेळेस हा व्हिडिओ पाहिला तर मग तुम्ही अगदी सातवी आठवीचा स्टुडंट असू द्या, नाहीतर M P S C U P S सीची तयारी करणारे विद्यार्थी असू द्यात, कोणीही असू द्यात, अगदी प्रत्येकाची जी महत्त्वाची अडचण असते सिंपल प्रेझेंट टेन्सच्या बाबतीत ती म्हणजे एस एस प्रत्यय कुठे लावा लावावा, डू कुठे घ्यावं, डज कुठे घ्यावं, डोंट कुठे घ्यावं, डझंट कुठे घ्यावं, ह्या सगळ्या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या तुमच्या आपण दूर करणार आहोत आणि तेही अगदी साध्या सोप्या ट्रिकने. चला तर मग बघूया या कोणत्या आहेत त्या ट्रिक आणि त्या ट्रिकच्या मदतीनं आपण टेन्सचं टेन्शन भुर्र करणार आहोत. म्हणजेच टेन्सचं अजिबात टेन्शन राहणार नाही, आयुष्यामध्ये कधीच तुमची ही ट्रिक विसरणार नाही, कारण ही विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी मी स्वतः तयार केलेली ही ट्रिक आहे. ही ट्रिक तुम्ही नक्कीच लक्षात ठेवू शकता, मजेशीर आहे परंतु आयुष्यभर कामाला येणारी आहे. तुम्ही शिकवा इतरांना, तुम्ही स्वतः शिका, इतरांना शिकवा आणि प्रत्येक जण अशा पद्धतीनं जर शिकत राहिला तर टेन्सचं टेन्शन दूर व्हायला नक्कीच मदत होईल. चला बघूया I U V दे काय आहे ही ट्रिक, काय आहे हे आई आणि काय आहे यू व्ही दे. सो बघा, टेन्समध्ये विशेषतः आपण जेव्हा सिंपल प्रेझेंट टेन्सचा अभ्यास करत असतो त्यावेळेस आपल्याला ह्या दोन ट्रिक अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. या दोन ट्रिकच्या मदतीनं ह्या थोड्याशा चमत्कारिक आणि जगावेगळ्या अशा ट्रिक आहेत, परंतु लक्षात ठेवा, लक्षात ठेवण्यासाठी काहीतरी गमतीशीर गोष्टी कराव्या लागतात. So I U V they he trick बघा कशी आहे. I, I means I, U, U means you, okay, we, we means W E V आणि they, they means they, T H E Y, I U V they. Okay, so हे शब्द लक्षात ठेवण्यासाठी आपण ही ट्रिक केलेली आहे, I, U, V आणि दे. सो I, you, V आणि दे या पद्धतीने ही ट्रिक आहे I U V दे. आता काय करायचं आहे की आपल्याला तर माहिती आहे की जेव्हा आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचं वाक्य करत असतो तर त्यावेळेस तर वाक्याचं जे स्ट्रक्चर असतं तर ते या पद्धतीचं असतं. एस प्लस व्ही म्हणजे व्ही वन तरी असतो किंवा व्ही फाय तरी असतो आणि प्लस ऑब्जेक्ट असतो. हे आपलं सिंपल प्रेझेंट टेन्सचं स्ट्रक्चर असतो. आता यामध्ये प्रश्न असा पडतो की व्ही वन आणि व्ही फाय केव्हा घ्यावा, व्ही वन केव्हा घ्यावं आणि व्ही फाय केव्हा घ्यावा. आता त्यासाठी आपण एक V one to V five पर्यंतचा वर्ब फॉर्म बघूया आपण की कशा पद्धतीनं वर्ब फॉर्म असतात. सपोज आपण एक शब्द घेतला गो, सो याचा सेकंड फॉर्म असतो वेंट आणि थर्ड फॉर्म असतो गॉन.
ओके, फोर्थ फॉर्म आहे गोईंग आणि फिफ्थ फॉर्म आहे गोज. ओके, सो हा आहे व्ही वन, हा आहे टू, हा आहे थ्री, हा आहे फोर आणि हा आहे फाय. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस सिंपल प्रेझेंट टेन्सचे आपण वाक्य करत असतो त्यावेळेस आपल्याला हे दोन फॉर्म उपयोगाला येत असतात, व्ही वन आणि व्ही फाय. पण अडचण अशी असते की व्ही वन कुठे वापरावा आणि व्ही फाय कुठे वापरावा. ओके, चला तर तेच आपण शिकणार आहोत. तर I you we they he trick लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा I you we देचे वाक्य आपल्याला करायचं काम पडतं त्या त्यावेळेस आपल्याला वर्बचा हा फॉर्म वापरावा लागतो. ओके, सो बघा कशा पद्धतीनं, समजा आता हे वाक्य असेल, गोचं वाक्य असेल सपोज, तर वाक्य आपण लिहायचं आहे किंवा म्हणा या पद्धतीनं I go, मी जातो. सो आपल्याला वाक्यात काय घ्यावं लागेल? I go, you go, we go, they go. So I go म्हणजे मी जातो, you go म्हणजे तू जातो किंवा तुम्ही जाता, we go म्हणजे आम्ही जातो, they go म्हणजे ते जातात. ओके, सो अशा पद्धतीनं तो जातो, येतो, बसतो, उठतो हे जे आहेत वर्ब सगळे ज्याच्यामध्ये शेवटी त, तो लागतो किंवा तो, ती, ते अशा अर्थाने हे शब्द येतात. जसं की ती जाते, ती असेल तर ती जाते होतं, तो असेल तर तो जातो. सो तेच्या ऐवजी तो शब्द येतो, जाते, जातो असं तो, ती, ते शेवटी येत असतं सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये. तर अशा पद्धतीनं मग प्रश्न पडतो की हे जर सब्जेक्ट आले, I you we दे जर सब्जेक्ट आले तर कोणता वर्बचा फॉर्म घ्यायचा आहे? मग व्ही वन फॉर्म घ्यायचा आहे नेहमी. सो त्यासाठी आता सपोज दुसरा एखादा फॉर्म बघूया आपण. सपोज पत्र लिहिणे किंवा लिहिणे असेल, मी लिहिते, लिहिणे I write. So I write, we write, you write, we write, they write. Okay, so I you we they याच्यामध्ये तुम्ही कोणतंही कोणतंही वर्ब जर घेतलेला असेल, सिंग जरी वर्ब घेतलं तुम्ही तर या पद्धतीनं सगळीकडे सिंगच येईल. I sing, you sing, we sing, they sing. याच पद्धतीनं क्राय असेल, I cry, you cry, we cry, they cry. Okay, jump असेल, I jump, you jump, we jump, they jump. So या पद्धतीनं सगळीकडे वर्बचा फर्स्ट फॉर्म लागलेला तुम्हाला दिसेल. So we use here V one form. So V one form कुठे वापरायचा आहे आपण? तर I, you, we, दे या सब्जेक्टसाठी आपण वर्बचा फर्स्ट फॉर्म वापरत असतो. बघा असे कित्येक वाक्य आहेत की ज्या वाक्यांमध्ये आपल्याला हे सब्जेक्ट वापरावे लागत असतात.
आता आपण वळूया. आता हा भाग क्लिअर झाला असेल तुम्हाला की I U V दे जेव्हा सब्जेक्ट म्हणून येतील तर त्यावेळेस आपल्याला वर्बचा फर्स्ट फॉर्म वापरावा लागतो. क्लिअर? नेक्स्ट, आता आपण दुसरी ट्रिक पाहणार आहोत, छोटा मोठा ट्रिक. याच्यानंतर आपण काही प्रॅक्टिस पण घेऊया, जेणेकरून तुम्हाला हे क्लिअर होईल की आपण नेमकं कुठे कोणता फॉर्म घेत असतो. सो बघा, आता आपण दुसरी ट्रिक कडे जाऊया आणि दुसरी ट्रिक आहे बघा आपली छोटा मोठा ट्रिक. छोटा मोठा काय आहे बरं ही छोटा मोठा ट्रिक, कसं लक्षात ठेवावं आपण? सो बघा, जर समजा पहा या पद्धतीनं याच्यामध्ये जर वाक्य आलं सपोज एखादं की ही आपण थोडी जागा ठेवूया इथे म्हणजे तुम्हाला लिहिता येईल. सो बघा, वाक्य अशा पद्धतीचं असेल, राम. ओके, आता इथे मी गोज फॉर्म घेते पहिल्यांदा, राम गोज. वाक्य काय लिहिले मी? राम गोज. ओके, आता पहा, जेव्हा आपण छोटा मोठा ट्रिक वापरत असतो तर त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की कोणतेही सब्जेक्ट जे आहेत तर ते सब्जेक्ट हे दोन प्रकारामध्ये आपण त्याचं क्लासिफिकेशन करत असतो. म्हणजे कसं, तर एकतर सब्जेक्ट सिंग्युलर असतो किंवा सब्जेक्ट प्लुरल असतो. ओके, सो सब्जेक्ट जे आहे ते नेहमीच दोन भागामध्ये विभागले जात असतात, सिंग्युलर आणि प्लुरल. ओके, सो सिंग्युलर म्हणजे सिंगल, एकच असेल, आणि प्लुरल म्हणजे more than one. Okay, more than one म्हणजे थोडक्यात काय, मोर दॅन वन म्हणजे वन प्लस, एकापेक्षा जास्त असतील प्लुरल मध्ये. सो सब्जेक्ट जो आहे त्याचं हे विभाजन लक्षात घ्यावं लागतं. मग आता आपण इथं जर पाहिलं बघा, राम, राम जो आहे तो सिंग्युलर आहे. ओके, राम हा सिंग्युलर आहे इथे. सो म्हणजे बघा, आता राम आहे, मूळ शब्द कोणता आहे? गो आहे. गो, आपण याला काय लावलं? गोज केला आपण. याचा अर्थ काय, मी फक्त गो ठेवलेला आहे का? नाही, तर इथं आपण गोज लावलेला आहे. म्हणजे राम हा सिंग्युलर आहे, सिंग्युलर म्हणजे राम हा छोटा आहे. सब्जेक्ट छोटा असेल तर वर्ब घ्या मोठा. ओके, सब्जेक्ट छोटा असेल तर वर्ब घ्या मोठा. मोठा वर्ब कसा झाला, तर मूळ वर्ब कोणता आहे? गो आहे. तर गोला आपण ई आणि एस हे दोन वर्ड ऍड केलेले आहेत. सो आता तो गोचा गोच झाला, म्हणजे तो मोठा झाला. सो हा आहे छोटा, म्हणजे सिंग्युलर आहे, एकच आहे, एकटा आहे. सो नियम कसा आहे किंवा ट्रिक कशी लागू करायची आहे आपल्याला, की सब्जेक्ट असेल छोटा तर वर्ब घ्या मोठा. सब्जेक्ट छोटा म्हणजे सिंगल, तर वर्ब घ्या मोठा. राम गोज. बघा इथे मग काय करूया आपण, कर्ता किंवा सब्जेक्ट छोटा असेल, ठीक आहे, तर वर्ब घ्यायचा मोठा. मग ही झाली छोटा मोठा ट्रिक. ओके, याच्या उलट वर्ब जर मोठा असेल तर तर आपल्याला सॉरी याच्या उलट कर्ता म्हणजे सब्जेक्ट जर मोठा असेल तर आपल्याला वर्ब छोटा घ्यावा लागेल. क्लिअर? सो बघा आता इथं बघूया आपण राम. ओके, राम अँड श्याम. आता हे किती जण झाले? एकापेक्षा जास्त झाले, मोर दॅन वन झालं. मग आता हा आपला सब्जेक्ट जो आहे तो मोठा झाला बघा. का? कारण हे दोघ जण आहेत, एकापेक्षा जास्त जण आहे, मग मोठा झाला. सब्जेक्ट मोठा असला की वर्ब कसा घ्यावा लागेल? याच्या उलटा, म्हणजे छोटा. म्हणजे इथं काय घ्यावं लागेल मला? Ram and Shyam go. Okay, याचा अर्थ असा की सब्जेक्ट लहान असेल तर वर्ब घ्या मोठा आणि सब्जेक्ट मोठा असेल तर वर्ब घ्या छोटा. बघा इथला वर्ब आपण छोटा घेतलेला आहे, छोटा म्हणजे गो घेतलाय, ईएस काढून टाकलं आपण. सो इथे आपण ईएस घेतलेलं आहे. सो बघा ही ट्रिक तुम्हाला समजली असेल I hope. आपण दुसरं एक एक्झाम्पल यासाठी बघूया आणखी एक. सपोज अशा प्रकारचं वाक्य आहे, मीना कुक्स. मीना सिंग्युलर आहे, मीना छोटा आहे, सो सब्जेक्ट छोटा आहे तर वर्ब घ्या मोठा. कुकला आपण एस लावले, सो मी काय घेतलं? कुक्स घेतलं, म्हणजे सब्जेक्ट छोटा वर्ब मोठा. आता याच्या ऐवजी सपोज मी असं म्हणाले की मीना अँड रीना दोघे मिळून स्वयंपाक करत आहेत, मीना अँड रीना कुक. आता इथे सब्जेक्ट झाला मोठा तर वर्ब घ्या छोटा, सब्जेक्ट मोठा वर्ब छोटा, उलट करायचं आहे आपल्याला. ओके, सो छोटा मोठा ट्रिक वापरायची आहे. सब्जेक्ट छोटा असेल वर्ब मोठा, सब्जेक्ट मोठा असेल वर्ब छोटा घ्यायचा, उलट करायचा आहे. सो या पद्धतीने आपण इथे वाक्य जे आहे ते आपण बनवत असतो. सो हा नियम जो आहे तर तो आपल्याला पक्का लक्षात ठेवायचा आहे. आता त्यामध्ये बघा तुम्हाला लक्षात आलं असेल की मी इथे ईएस लावलेला आहे. इथे कुक मूळ शब्द आहे, कुक, ओके कुक, पण याला मी फक्त यस लावलेला आहे. मग काही ठिकाणी आपल्याला यस लावलेलं दिसतं वर्बला आणि काही ठिकाणी आपल्याला ईएस लावलेलं दिसतं. तर हा पण रूल आपल्या इथं पक्का होणं आवश्यक आहे. तुम्हाला आता छोटा मोठा ट्रिक समजली, अजून काही एक्झाम्पल मी घेणार आहे, पण तत्पूर्वी आपण पाहूया की वर्बला कधी ईएस लावतात तर कधी एस लावतात. मग वर्बला एस किंवा ईएस केव्हा लावायचं आहे. सो हा एक रूल आपण इथे घेतलेला आहे. सो वर्बला वर्बला एस किंवा ई एस कुठे लावायचं या संदर्भातला हा रूल आहे. स्पेशली हा ई एस लावण्यासाठीचा रूल आहे. बघा, जर वर्बचा शेवटचा शब्द वर्बचा शेवटचा शब्द जर एस असेल, एस एच असेल, सी एच असेल, ओ असेल, एक्स असेल किंवा डबल झेड असेल तर त्यावेळेस आपल्याला सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये, फक्त सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये लक्षात ठेवा, हा रूल जो आहे तो फक्त आणि फक्त सिंपल प्रेझेंट टेन्ससाठी आहे. त्यामुळेच तो खूप गोंधळ होतो. परंतु अगदी कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये सुद्धा भले भले विद्यार्थ्यांना यावरचे प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती सोडवता येत नाही, त्यांच्या मिस्टेक्स होतात. त्याचं कारण म्हणजे बेसच पक्का नसतो. त्यासाठी ह्या दोन ट्रिक लक्षात ठेवायच्या आहे. हा आपली जी महत्वाची ट्रिक आहे ना, छोटा मोठा ट्रिक आहे आणि आई युवी दे ट्रिक आहे, सो ही ट्रिक महत्वाची आहे. आणि त्याचबरोबर एस ई एस कुठं लागतं तर हे शेवटचे वर्बचे शेवटचे फॉर्म पाहायचे. आता इथे बघा गो, हा गो शब्द आहे, गो मूळ शब्द आहे, जसा इथं आहे बघा गो. सो गोच्या शेवटी काय आहे, ओ आहे. सो आता याचा फॉर्म जर मला छोट्या सब्जेक्टसाठी वापरायचा असेल तर मला राम गोज घ्यावं लागतं. मी गोला इथं काय लावलं, ई एस लावलं. का? कारण ओ आहे, वर्बच्या शेवटी ओ आहे, मूळ रूट फॉर्म आहे हा गो, म्हणजे इथं वर्बच्या शेवटी ओ आहे, त्यामुळे रामसाठी मी याला ई एस लावलेला आहे. ओके, तसंच शब्दाच्या शेवटी फॉर एक्झाम्पल मिस आहे. समजा मी म्हणाले की I miss my class, मी माझा क्लास आजचा करू शकले नाही, सो I miss येईल. जसं की बघा आता हे सर्व शब्द इकडे घेऊन बघू आपण. I you we दे जर असेल तर I miss, so I miss, you miss, we miss, they miss. परंतु याच्याऐवजी सपोज जर सब्जेक्ट हे असतील ही, सी आणि it, he she it हे पण सिंग्युलर सब्जेक्ट आहेत, थर्ड पर्सन आहेत आणि हे सिंगल सिंगल आहे, तर अशा सब्जेक्टच्या वेळेस सुद्धा आपल्याला बघा हे वर्ब कसे घ्यायचे असतात. सपोज आता इथे मी गोचा वर्ब घेतलेला आहे तर आपल्याला घ्यावं लागतं he goes, she goes, it goes. Okay, goes. आता गोजच्या ऐवजी सपोज तुम्ही दुसरं वर्ब घेतलं, सपोज मिस, तर he misses, he misses the class, he misses, she misses. So miss म्हणजे चुकणे, चुकवणे अशा अर्थाने हा मिस शब्द आहे. मिस्टर, मिसेस असा मिस नाही. सो it goes किंवा it misses, it misses. Okay, so it, he, she, it subject असतील तर या पद्धतीने बदल होतील. तसंच का आपण करतोय, कारण सब्जेक्ट आहे छोटा म्हणून वर्ब घेतला मोठा. हे सगळे सब्जेक्ट छोटे आहेत, ही शी it single आहेत, छोटे आहेत, मग सब्जेक्ट छोटा वर्ब मोठा. तशाच पद्धतीने आता बघा इथं पुश आहे, तर पुश असेल तर याच्याच पुढे मला काय करावं लागेल मग पुशेस, पुश एस एच आहे शेवटी. सो एस एच शेवटी असेल तर आपल्याला रूल सांगितलाय ई एस लावायचा आहे. सो पुशला मला काय करावं लागेल, ई एस लावावं लागेल. क्लिअर? तशाच प्रकारे इथं पण पुशेस येईल, इथं पण पुशेस. तशाच प्रकारे प्रत्येक सब्जेक्टसाठी मग व्यक्तीचं नाव असेल सिंग्युलर. आता हे प्लुरल आहे, राम अँड श्याम म्हणलं की जास्त जण झाले. सो राम अँड श्याम जर वाक्यात आलं तर मग मला इथं मिसच घ्यावं लागेल. Ram and Shyam miss the class, miss. Ram and Shyam miss the class, miss. पण जर फक्त राम असेल, राम मिसेस the class. ठीक आहे. सो या पद्धतीनं छोटा सब्जेक्ट असेल तर वर्ब घ्या मोठा. क्लिअर? सो याच पद्धतीनं हे सगळे वर्ब फॉर्म लक्षात ठेवा. मिक्स सारखा शब्द आला तर तुम्हाला मिक्सेसच करावं लागेल, बस झाला तर त्याला ई एस लावावं लागेल. आता हे सर्व शब्द सोडून इतर दुसरे कोणतेही जर शेवटचं लेटर आलं तर त्यावेळेस आपल्याला फक्त एस लावावं लागतं. फॉर एक्झाम्पल आपण इथं कुक शब्द पाहिला आहे ना, कुक. आता या कुकमध्ये जर आपण पाहिलं तर शेवटचं लेटर के आहे. सो अदर दॅन this हे आहे का, हे सोडून आहे है ना, हे सोडून के लेटर आहे. मग के साठी मला ज्या वेळेस सब्जेक्ट जर समजा मी इथं घेतला की रीता किंवा माय मदर, तर मग माय मदर जरी असेल तरी आपल्याला इथं काय लावावं लागेल, एस लावावं लागेल. My mother or Rita cooks. Okay, so या पद्धतीनं आपल्याला सब्जेक्ट छोटा असेल तर त्यावेळेस वर्ब घ्यावा लागतो मोठा. क्लिअर? सो स्टुडंट, तुम्हाला हा रूल लक्षात आला असेल की कुठे आपल्याला, आता इथे तुम्ही एस एस लावतो आहोत म्हणजेच आपण हा फॉर्म यूज करतोय, लक्षात घ्या. म्हणजे ह्या छोट्या मोठ्या ट्रिकसाठी आपल्याला वर्बचा फिफ्थ फॉर्म यूज करायचा आहे. Okay, I you we they he G trick आहे यासाठी वर्ब वन वापरायचे. छोटा मोठा ट्रिक जेव्हा आपण वापरतो म्हणजेच सब्जेक्ट छोटे आलेले असतील तर त्यावेळेस आपल्याला वर्बचा फिफ्थ फॉर्म वापरावा लागतो. वर्ब सब्जेक्ट छोटा असेल तर, सब्जेक्ट छोटा म्हणजे सिंग्युलर सब्जेक्ट असेल, थर्ड पर्सन असेल. आता तुम्ही म्हणाल की मॅडम I हा पण सिंग्युलर आहे, यू हा पण सिंग्युलर आहे, पण आपल्याला ही ट्रिक माहिती आहे की I you we दे यामध्ये I you singular जरी असतील तरी पण आपण इथे वर्बचा फर्स्ट फॉर्म वापरतो. मग हे क्लिअर राहतो की I you we दे जर शब्द आले तर आपल्याला वर्बचा फर्स्ट फॉर्मच वापरायचा आहे, व्ही वनच वापरायचा आहे. आणि छोटा मोठा ट्रिक जे आहे त्यामधले जेव्हा सब्जेक्ट म्हणजे छोटा वर्ब, आता याच्यासाठी मी अजून एक ट्रिक सांगितली होती पहा तुम्हाला, ही, शी, इट यासाठी एक ट्रिक सांगितली होती, his trick, H I S, ही पण एक ट्रिक आहे, his trick. So तुम्ही असंही लक्षात ठेवू शकता की हिज पासून सुरू होणारे शब्द आले, his, he, H means he, I means it आणि एस मीन्स शी. His he trick तयार होते ह्या तीन शब्दांवरून, कारण हे तीन शब्द आले की त्यावेळेस वर्बला आपल्याला एस किंवा ई एस फॉर्म लावावा लागतो. सो स्टुडंट, तुमच्या पक्क क्लिअर झालेला असेल की आपण एस ई एस कुठे लावणार आहोत. थोडक्यात काय, सब्जेक्ट छोटा असेल तर आपल्याला वर्ब मोठा घ्यावा लागतो, म्हणजेच वर्बचा पाचवा फॉर्म आपल्याला घ्यावा लागतो. त्यासाठी पुन्हा ही पण ट्रिक लक्षात ठेवू शकता. हीच हीच ट्रिकसाठी आपण व्ही फाय लावत असतो, I U V दे साठी आपण व्ही वन लावत असतो. सो नक्कीच तुमचा हा भाग क्लिअर झाला असेल. अजून थोडीशी प्रॅक्टिस करूया आपण. सो तुम्ही मला सांगायचं आहे कोणते कसे पद्धतीचे सब्जेक्ट इथे येऊ शकतात. आपण थोडीशी प्रॅक्टिस करूया, म्हणजे मला पण कळेल की तुम्हाला हा भाग किती समजलेला आहे. ओके, सो हीच ट्रिक आपण पाहिली आता. आता तुम्ही मला सांगणार आहात की कशा पद्धतीनं आपण हे सगळे सब्जेक्ट जे आहेत ते आपण चेंज करून घेऊ शकतो किंवा छोटा मोठा ट्रिकचा वापर आपण कशा पद्धतीनं करू शकतो. ओके, सो I hope की this must be very clear to you. Okay, so see here now, पाहूया आपण. आता बघा, तुमच्या लक्षात आलं असेल मग की I U V दे जेव्हा आपण ही ट्रिक वापरत असतो तेव्हा वर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे आणि ज्या वेळेस आपण ही छोटा मोठा ट्रिक केव्हा वापरायची आहे आपल्याला, तर छोटा म्हणजे सब्जेक्ट छोटा असेल तर वर्ब घ्या मोठा, आणि सब्जेक्ट छोटा कोणता तर हीच ट्रिक मधला सब्जेक्ट म्हणजे ही, शी, इट. आता ही, शी, इट म्हणलं की ही साठी येणारं नाऊन आलं, जसं आपण रामचं एक्झाम्पल घेतलं होतं. शी म्हणलं की सपोज कुठल्याही एखाद्या स्त्रीलिंगी सब्जेक्ट येऊ शकतो तिथे. इट म्हटलं की कुठल्याही प्रकारचा एखादा बर्ड असेल, ॲनिमल असेल. सो या प्रकारे सुद्धा बर्ड ॲनिमलसाठी it हे प्रोनाऊन आपण वापरत असतो. मग आपण अ बर्ड, अ डॉग अशा पद्धतीचा सब्जेक्ट जरी आला तरी सुद्धा आपल्याला तिथे सब्जेक्ट छोटा तर वर्ब मोठा हा फॉर्म्युला वापरायचा आहे. सो बघा स्टुडंट, आता नक्कीच तुम्हाला या ट्रिकनुसार हे वाक्य आणि हे शब्द जे आहेत ते तुम्हाला करता येतील. सो बघूया आपण तुम्हाला हे करता येतात का. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये याचे आन्सर टाकायचे आहेतच. सो बघा, सी सी, सपोज एक्झाम्पल आहे the dog. आता मला सांगा की इथे काय येईल, बार्क का barks? Okay, the dog bark येईल का बार्क्स येईल? चला व्हिडिओ पॉज करूया आणि मला कमेंट बॉक्समध्ये याचं तुम्ही आन्सर पाठवणार आहेत. The dog यासाठी काय येईल, बार्क येईल का बार्क्स येईल? आता पहा, the dog हा जो आहे तो सब्जेक्ट कसा आहे ते पाहायचंय, तो छोटा आहे का मोठा आहे? The dog हा छोटा सब्जेक्ट आहे, सो त्यासाठी आपल्याला वर्ब जो आहे तो मोठा घ्यावा लागतो. बार्क हा छोटा आहे, बार्क्स हा मोठा आहे, कारण यात हा फोर लेटर आहे, हा फाय लेटर आहे, सो मोठा आहे तो. सो छोटा सब्जेक्ट असेल तर वर्ब घ्या मोठा, मग कोणता येईल आपला? बार्क्स. ओके, नेक्स्ट आता आपण पाहूया कशा पद्धतीनं कुठला सब्जेक्ट येतो इथे. ठीक आहे, they. Okay, they sing or sings. आता सांगा बरं इथे काय येईल, दे सिंग ऑर सिंग्स काय येईल? येस, व्हिडिओ पॉज करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाठवा. ओके, सी नाव आता दे हा सब्जेक्ट कोणता याच्यातला आहे? आपण दोन युक्त्या पाहिल्या, I U V they. So I U V they मध्ये दे आहे, सो आपल्याला I U V दे आला की आपल्याला व्ही वन फॉर्म वापरायचा आहे. मग हा व्ही वन फॉर्म आहे आणि हा व्ही फाईव्ह आहे. ओके, हा व्ही फाईव्ह आहे, त्यामुळे हा येईल का इथे? येणार नाही. सो काय उत्तर असेल? They sing. Clear? Next बघूया आपण. ओके, अ कॅट ड्रिंक का ड्रिंक्स? सी, आणि मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर जरूर पाठवा. अजूनही काही प्रॅक्टिसला मी तुम्हाला सेंटेन्सेस देणार आहे ज्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये पाठवणार आहात. Okay, so a cat, a cat म्हणजे छोटा सब्जेक्ट झाला, सब्जेक्ट छोटा झाला तर वर्ब घ्या मोठा. ड्रिंक हा फाईव्ह लेटर वर्ड आहे, ड्रिंक्स हा सिक्स लेटर वर्ड आहे, हा मोठा आहे. सब्जेक्ट छोटा म्हणून वर्ब घ्यायचा आहे मोठा, म्हणजे उत्तर काय येणार आहे तुमचं? ड्रिंक्स. क्लिअर? नाव आता मी तुम्हाला काही वाक्य देते आहे ज्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहेत. बघा, सपोज मी वाक्य लिहिते आहे a farmer, a farmer A farmer, okay, sorry, a farmer works. So बघा, अ फार्मर वर्क किंवा वर्क्स. ओके, सो मला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. नेक्स्ट पाहूया आपण, हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पाठवायचे आहेत. A farmer work or works. We, आता वी जर सब्जेक्ट असेल तर काय येईल ते बघूया आपण. We mix or mixes, we mix or mixes. He catch or catches. Okay, so हे तीन वाक्य आहेत. ह्या तीन वाक्यांची उत्तरं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहात की अ फार्मरच्या पुढे काय येतं, जे येत असेल ते लिहा आन्सर. वीच्या पुढे कोणतं येतं ते आन्सर लिहा, हीच्या पुढे कोणतं येतं ते आन्सर लिहा. सो I hope की तुम्हाला आजचा हा जो लेसन आहे, जो महत्त्वाच्या ट्रिक्स आहेत त्या तुम्हाला समजल्या असतील. जगावेगळ्या ट्रिक आहेत, परंतु ट्रिक कशा वाटल्या हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.